कल्याण नगर मुख्य मार्गावरील Paurnima Chowk ते Prem Auto दरम्यानचा रस्ता वाहतुकीसाठी बंद. MMRDA आणि महानगरपालिकेच्या ड्रेनेज दुरुस्तीच्या कामासाठी रस्ता बंद. मात्र 3 दिवस उलटूनही काम सुरू न झाल्यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे वाहनचालक त्रस्त. ठाकरे गटाचे पदाधिकारी, नागरिक आणि वाहनचालकांनी रस्त्यावर उतरत वाहतूक पोलिसांना विचारला जाब. कल्याण नगरकडे जाणाऱ्या मुख्य मार्गावरील Paurnima Chowk ते Prem Auto दरम्यानचा रस्ता MMRDA आणि पालिकेच्या ड्रेनेज दुरुस्तीच्या कामासाठी 2 दिवसांसाठी बंद करण्यात आला होता. मात्र 2 दिवस उलटूनही काम सुरू न झाल्याने नागरिकांचा, वाहनचालकांचा आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा संयम तुटला आणि त्यांनी थेट रस्त्यावर उतरून वाहतूक पोलिसांना जाब विचारत गोंधळ घातला. कल्याण शहरातील नगर मार्गावरील अत्यंत महत्त्वाचा आणि वाहतुकीसाठी वापरला जाणारा Paurnima Chowk ते Prem Auto दरम्यानचा रस्ता MMRDA आणि महानगरपालिका यांनी ड्रेनेज दुरुस्तीसाठी 2 दिवसांसाठी बंद केला होता. मात्र प्रशासनाने जाहीर केलेल्या त्या 2 दिवसात एका दगडाचा हलवाही करण्यात आलेला नाही. आता तब्बल 3 दिवस उलटून गेले तरीही रस्त्यावर काम सुरू झालेलं नसल्याने वाहतुकीचा पूर्णपणे बोजवारा उडाला आहे. वाहनचालकांना 2 मिनिटांचे अंतर पार करताना अर्धा तासापेक्षा अधिक वेळ रस्त्यावर थांबावे लागत आहे. इतर मार्गांवरही प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. यामुळे संतप्त नागरिक, वाहनचालक आणि ठाकरे गटाचे पदाधिकारी रस्त्यावर उतरले. त्यांनी थेट वाहतूक बंद करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला जाब विचारत तीव्र शब्दात संताप व्यक्त केला. यावेळी मोठा गोंधळ निर्माण झाला आणि काम सुरू करा, रस्ता सुरू करा अशा मागण्या मोठ्या प्रमाणावर करण्यात आल्या.